मी आमचे वकील ॲडव्होकेट असिम सरोदेनी जो युक्तिवाद केला त्याच्याबद्दल समाधानी आहेच सरकारी वकिलांनी जो युक्तिवाद केला त्याच्याबद्दलसुद्धा समाधानी आहे कारण खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी केस लॉस देऊन न्यायालयामध्ये बाजून मांडायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा जो दखल आहे ती माननीय न्यायालय घेईल असं मला विश्वास आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे युक्तिवाद करताना त्या आरोपीच्या वकिलांचं म्हणणं होतं की जी कलम लावलेली ला आहेत त्या कलमातली शिक्षा सात वर्षाची त्याच्या आतली आहे त्याच्यामुळे जा आरोपीला जामीन जो आहे तो मिळणं गरजेचं आहे कलमावरती शिक्षा ठरवली जाऊ शकते का किंवा जे विधान केलेलं आहे त्याचा कितपत गंभीर परिणाम जो आहे तो दोन समाजामध्ये होऊ शकतो किंवा तेढ निर्माण होऊन त्याचा महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती सुद्धा परिणाम पडू शकतो आमच्या वकील साहेबांनी कलमांचं का मी जास्त सांगू शकत नाही कारण मी त्यातला तज्ज्ञ नाही पण जे वक्तव्य केलेले आहेत ती इंटेन्शनली केलेली आहेत ते हेतू ठेवून केलेली आहेत अशा पद्धतीचं युक्तिवाद आमच्या असीम सरांनी केलेला आहे सरकारी वकिलांनीसुद्धा केलेलं आहे आणि त्यामुळं दोन समाजामध्ये ते निर्माण करायचंच होतं याच भावना त्यांच्या होत्या याबद्दल वारंवार वकील साहेबांनी सांगितले ते आरोपीचं असं म्हणाले की प्रशांत कोरटकर शिवभक्त आहे रायगडावरती गेलेलं होतं हे काही सगळं मग बनाव आहे किंवा मग तपास जो आहे तो वेगळ्या दिशेनं जावा किंवा मग कोर्टामध्ये आपली बाजू कुठंतरी भक्कमपणे मारता येईल त्यासाठी हा सगळा केलेला प्रकार आहे असं वाटतं कुठलाही शिवभक्त शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी राष्ट्रमाता जिजाऊंच्याबद्दल कुठल्याही कंडिशनमध्ये असे आक्षेपार्ह घाणेडी विषारी वक्तव्य करणार नाही त्यामुळं शिवभक्तीचा जो आव आणायचा प्रयत्न चाललेला आहे तो स्वतःचा फक्त बचाव व्हावा अत्यंत चाललेलं तुमच्यासाठी एक राजकीय प्रश्न आहे आज रोहित पवार असं म्हणाले की आज कदाचित त्या आरोपीला जामीन सुद्धा मिळू शकतो मात्र पोलीस जे आहेत त्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत का किंवा जो तपास गृह खात्यानं ज्या पद्धतीनं करायला हवा होता त्या पद्धतीनं ना झाला नाही पोलिसांनी सुद्धा गेल्या वेळेस पोलीस कस्टडी मागितले नाही त्याची सुद्धा एक धबक्या आवाजामध्ये चर्चा आहे याचं काही कनेक्शन आहे का असा सुद्धा एक संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे मी तर काय पवार साहेबांचं वक्तव्य बघितलेलं नाही त्याच्याबद्दल मी काय त्याच्याबद्दल बोलणार नाही पण पोलिसांचा तपास चांगल्या पद्धतीनं चालला आहे हे मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे आणि कुठलेही व्यक्ती महाराष्ट्रातली पोलीस दलातली असेल किंवा आणि कुठल्या खात्यातली असेल शिवाजी महाराजांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये प्रेम असतं अशी माझी भावना आहे राजकीय प्रश्नांना काय मी जास्त उत्तर नाही देऊ इच्छित थँक्यू